हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री. भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज तुम्हाला ब्लॉगमध्ये आपल्याला माझे फ्रेंड्स आहेत, ताई आणि ही प्रगती. तर आज आपण कुठे आलो आहोत?
Break o'clock.
Break ओ क्लॉकला.
बोईसरमध्ये आहे आणि अतिशय छान ठिकाण आहे.
मस्त ठिकाण आहे.
मुलांनाही मजा येईल असं.
आणि छान असं एन्जॉयमेंट, खूप सुंदर असं हॉटेल आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा इथे आणि छान आहे, तुम्हाला कळेलच आमची पार्टी.
स्पेशली 12th लोकांचे, 12th स्टुडंट्सवाल्यांचे पॅरेंट्स.
पॅरेंट्स आणि आमचे हा मुलां हो, एक्झाम आहे त्यांची फेबमध्ये. आणि
आणि ही आली आमची एक.
हिला दाखवणार होती, पण ही मुलांसोबत होती. आमची खूप बस आहे, सगळी मॅनेजमेंट आहे, छान करते आणि खूप शॉर्ट टाईममध्ये पार्टी आम्हाला अरेंज करून दिल्याबद्दल thank you Manali. आणि विचार केला की नाही, आज पार्टी करायचीच, त्याच्यामुळे thank you Manali.
Thank you. Hip hip.
हो रे. हो रे. आणि असं आहे छान असं मुलं आता बघू आपण पार्टी करतायत. त्याच्यानंतर मी एक छोटासा व्हिडिओ शूट करत होती की एंट्री एंट्री तर पाहिजे ना हॉटेलची आपल्या. तर आम्ही छान असं हॉटेलमध्ये गेलो. त्या हॉटेलमध्ये, पूर्ण हॉटेलमध्ये कोणीच नाही, आम्हीच होतो. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी शांत अशा मस्त बसलो आणि आमचं सर्व मेनू सगळेजणं डिसाईड करत होते. त्यात मनाली प्रत्येकाला सजेस्ट करत होती, हे घ्यायचं की ते घ्यायचं. सगळ्यांचं डिस्कस चालू होतं. मी, आरू आणि प्रिशा आमचे फोटोशूट चालू होते. म्हणजे आम्ही फक्त एक त्यात आम्हाला जॉईंट झाली प्रगती. त्यांना वाटत होतं मी फोटो काढते, नंतर मला मी व्हिडिओ शूट करते. आणि आमची मनाली अशी विचार करत होती काय छान असेल.
आता बघूया आतमध्ये मुलांची काय मज्जा चालू आहे.
किती झाले?
अरे अरे अरे. जा, मार पटकन.
ताई मार, एखादा तरी मार.
घातलाय चष्मा.
आम्ही काही खेळत नाही, आपण जज आहे, आम्ही जज.
8-9.
स्टार्टर आलं आमचं. हे आहे आमचं स्टार्टर. काय? Cheese Cheese ball, onion ring आणि चीज बॉल.
Cheese ball. ring.
अजून स्टार्टर बाकी आहे, वेट, अजून बाकी आहे.
थोडं थोडं.
ची मनाली फोटो काढते.
बेसन पीठ पाहिजे तर.
आरू कशी करते?
पण बेसन पीठ जरा क्रिस्पीनेस नाही, कॉर्नफ्लॉवर नाही.
कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि थोडंसं बेसन पीठ असं आपल्या टेस्टसाठी. कॉर्नफ्लॉवरच आहे.
कशी टेस्ट? आवडलं ते एकदम चीजी आवडलं.
त्याची उडतीये ना.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही मागवला होता पास्ता. पास्ता पण दोन प्रकार होते आणि एक किड्सच्या हिशोबाने, एक आमच्या. आणि हा गार्लिक ब्रेड विथ स्टफिंग, पनीरची स्टफिंग होती, इतकी सुंदर होती, इतकी टेस्टी होती, म्हणजे खूप छान. मी खाल्लं आहे भरपूर टाईम, पण ही इथली जी क्वालिटी आणि क्वांटिटी होती ना, ती एक नंबर होती. आणि रिअली माझ्या मते तुम्ही जा तिथे, व्हिजिट करा आणि नक्की आमच्यासारखी एन्जॉय करा फ्रेंड्ससोबत आणि मस्त मस्त मजा करा. टेस्ट वाईज खूप छान आहे, म्हणजे पैसा वसूल आहे पार्टी. इतकं छान आणि फार एन्जॉय केलं. त्याच्यानंतर पिझ्झा होता. पिझ्झेचे पण दोन प्रकार होते आणि हे पिझ्झ्यांचे वेगवेगळे नावं होते. ॲक्च्युली आमची मनाली प्रनाऊन्सिएशन एकदम व्यवस्थित करत होती म्हणून मी तिला विचारलं, पण साईडला गाणं चालू होतं म्हणून मी तिचा व्हॉईस तो हे केला. आणि प्रत्येकाला वन वन ते हे ना पीस असे आम्ही हे केलेले, कारण की खूप हेवी होतं. प्रत्येकाची टेस्ट आम्हाला घ्यायची होती. आणि आमची आरू बघा, घरी जसं तो वरणातले ते मिरच्या आहे ते काढते, तशी ती पिझ्झामधले सगळं एक एक काढत होती. <laughs> फक्त पिझ्झाचा बेस खात होती. आणि मनाली आम्ही मस्त एन्जॉय करत होतो. ते पूर्ण प्लेट आमची हे झालेली सॉसनी आणि फार मजा केली. आणि ही मजा आम्हाला मनालीमुळे आली, कारण मजा मनालीनी हे मेनू ठरवलेला हॉटेल, तर यांनी मुलांनी ठरवलेलं की इथे जायचं म्हणून.
मयांक.
इकडे किड्स बसलेले आमचे ना, इकडे आम्ही. त्याच्यानंतर मनालीने तिचे आवडते घेतलेलं सिझलिन, तितकं छान होतं आणि <laughs> गरम गरम ती खात होती, ती बोलत होती, पण आम्ही इतकं खाल्लेलं त्याच्यामुळे नाही. पण जी वरती आईस्क्रीम आहे ना, ती मीच खाल्लेली. <laughs> त्यानंतर ह्या मुली तिथे त्यांचं वेगळंच चालू होतं की आपण हे आज ऑर्डर द्यायचं, ते ऑर्डर द्यायचं. खाऊन पिऊन मस्त तिथं बसलं होतं. त्याच्यानंतर थोडंसं आम्ही ती मजा घेतली त्यांची. त्यानंतर आरून घेतलेला मिल्कशेक मस्तपैकी एन्जॉय केला.
प्रकारे आम्ही मस्त पार्टी केली, एन्जॉय केला.
New year start with enjoyment.
अगं सगळ्यांचं
सुरुवात इतकी छान झाली 2026ची.
येस.
ये लवकर नाचा. त्यांचा डान्स वास आरूच आमची.
कारण की तू आता स्पोर्ट्समध्ये खूप छान खेळलीस ना, सगळ्या स्पोर्ट्समध्ये फर्स्ट नंबर आला ना, कॉंग्रॅच्युलेशन. आणि असंच तू सगळ्या क्षेत्रात पुढे आला पाहिजे, फक्त स्पोर्ट्स नाही, अभ्यासात पण आपण तेवढंच केलं पाहिजे, ठीक आहे. आणि तू तर काय ते इंस्टाग्राम आणि याच्यात पण भारी भारी करते, हो की नाही? ती ती मजा साईड बाय साईड, पण अभ्यास फर्स्ट, मग स्पोर्ट्स आणि मग ती मज्जा जे ऑनलाईन तुझे आईबरोबर करतो ते, ठीक आहे. तर त्याच्यासाठी तुला गिफ्ट आहे की तू हे असंच अजून छान छान करशील, मग ह्याच्या मोठी मोठी गिफ्ट तुला मिळेल, ठीक आहे. चल, ऑल the best पुढच्यासाठी आणि कॉंग्रॅच्युलेशन.
All the best.
आणि हे घरी जाऊन ओपन करायचं हा, या ताईकडे दे आणि मग मला नंतर सांग तुला हे गिफ्ट आवडलं का, ठीक आहे.
फायनली आम्ही घरी आलो. मस्त पार्टी एन्जॉय केली, खूप सारी मजा केली. आरूला आवडलं?
हो.
आमचा एकदम लास्ट मुमेंटचा पॉईंट, लास्ट मुमेंटला आम्ही पार्टी म्हणजे विचार केला करायची.
सकाळी केलेली आम्ही
हा, आणि दुपारी आम्ही गेलो पण लगेच आणि इतकी मजा आली, इतकी मस्ती आली.
बर्गर, पिझ्झा.
हो, इतकं सुंदर आहे. पिझ्झा, बर्गर नाही खाल्ला आम्ही, पिझ्झा खाल्ला. त्याच्यानंतर तुम्ही बघितलंच असेल आम्ही काय <laughs> खाताना काय काय खात होतो.
दुसरा पिझ्झा आहे.
आणि आमच्या आरूनी मस्तपैकी चॉकलेट मिल्कशेक पिला आणि खूप सारी मस्ती केली दादानी, आम्ही सगळ्यांनी आणि छान असं वाटलं.
मला मस्ती.
त्याच्यानंतर आरूला काहीतरी स्पेशल कोणीतरी दिले. कोणी दिलं आरू तुला गिफ्ट?
मनाली मावशी.
मावशीनी. आणि आपण बघूया काय दिलं आहे ते. काय असेल आरू याच्यात?
ह्याच्यामध्ये गिफ्ट असेल, मला पण नाही माहित.
आपण ओपन करूया. आरूला सांग, आरू ओपन कर.
इझी आहे एकदम.
आरू ओपन करतो.
वाव!
आवाज आला <laughs> आमच्या गाणं गायले. वा.
वाव, मला भेटलं स्पीकर. Thank you.
बोल म्हणाले मावशी thank you.
Manali मावशी thank you.
आणि का दिलं तिने तुला? की तू स्पोर्ट्स मध्ये छान. आणि आता नेक्स्ट तिला आणखीन गिफ्ट देणार आहे, ते पण ती ती बोलली तिला की छान असा अभ्यास कर आणि सगळं कर, तेव्हा तिला दुसरं गिफ्ट भेटणार. तर दुसरं आता चालू करून दाखवते.
आता चालू करून दाखव. हे बघ.
आपण गाणं पण गाऊ.
हे बघ, हे बटन आहे ना याला.
थोडा आवाज येतो.
Welcome to Rock Life.
Welcome to वाटवर. आणि कसं बोलायचं?
हॅलो. अरे
हे
हे बनत झालं.
वा, आवाज बोला. हॅलो.
हॅलो.
असं छान असं आपण याच्यामध्ये असं गाणं गाणार. पहिलं गाणं कोणतं गाणार आरू? स्वर्गात आकाश
गंगा.
गंगेला सोनेरी घाट, घाटाला पायऱ्या 100, हो घाटाला पायऱ्या 100, जरा आनंदी आनंद. मस्त गाणं आहे, मस्त आवाज छान येतो. आणि thank you. मस्त. आता आता आमच्या घरात रोज गाणं गाणार. व्हॉइस पण खूप छान आहे आणि खूप. तर म्हणाली खूप खूप धन्यवाद मन आरूकडून. बोल. माईकमधनं आम्ही बोलणार आहे. Thank you. तर तुम्हाला कसं वाटलं आरूला सरप्राईज गिफ्ट भेटल्याबद्दल? आणि
येस.
आणि आमची पार्टी, आमचं सगळं अशी मजा मस्ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
माझ्या
आणि आमच्या व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा आणि नक्की ह्या याला कॅफेला व्हिजिट करा आणि एन्जॉय करा आमच्यासारखं तुम्ही पण. तर चला, बाय बाय.